एक मोठी बातमी समोर आली आहे. कल्याणमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. इमारतीचा स्लॅब कोसळून चार जणांचा मृत्यू झालाय. काही जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती समोर आली आहे. या मृतांमध्ये तीन महिलांसह एका दीड वर्षाच्या चिमुकलीचा समावेश आहे. श्री सप्तशृंगी असं स्लॅब कोसळलेल्या इमारतीचं नाव आहे. घटनेबाबत अधिक अशी माहिती मिळते. कल्याणमधील श्री सप्तशृंगी इमारतीमध्ये स्लॅब कोसळलाय. या घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय. तर ही माहिती मिळताच अग्निशमन दल, पालिका अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. गेल्या तीन तासांपासून या ठिकाणी बचाव कार्य सुरू असून आतापर्यंत आठ जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात आलंय. त्यातील चार जणांचा मृत्यू झालाय. चार जणांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अजूनही काही लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता असल्याने रेस्क्यू ऑपरेशन अद्याप देखील सुरूच आहे.